आज सर्वप्रथम महावीर भगवान महावीर जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना या ठिकाणी जैन बांधवांना, जिंतूरवासींना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणलं तर आज दुग्ध शर्करा योग घडून आलेला आहे. तर आज भगवान महावीर जयंती आणि आपल्या जिल्ह्याच्या नेत्या, आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय सौ मेघनादिदी साकुरे बोर्डीकर यांचा आज वाढदिवस. मग वाढदिवसाच्या निमित्तानं आज पानपोईचा उपक्रम आज सकाळच्या कार्यक्रमामध्ये मागणी करण्यात आली होती जैन बांधवांच्या वतीनं की जे आपला अहिंसा स्तंभ आहे त्या ठिकाणी दिदींच्या वाढदिवसानिमित्त पानपोई आम्हाला सुरू करून द्या म्हणून. आणि सकाळचाच मागणी आणि आज संध्याकाळी त्याचा आज या ठिकाणी लोकार्पण म्हणा किंवा उद्घाटन म्हणा आज या ठिकाणी होत आहे. आणि या पानपोईचा सर्वच या ठिकाणी सर्व समाजाला, सर्वच या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांना याचा लाभ होईल. त्या निमित्तानं आज या ठिकाणी सर्वच जिंतूर शहरवासियांना पुन्हा एकदा मनापासून आपल्या जयंतीनिमित्त जे भगवान महावीर जयंती त्याच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि आज हा लोकार्पण बा आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर आपले जे पालकमंत्री आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त पानपोईचं लोकार्पण झालं.
आमदार बोर्डीकर रामप्रसादजी बोर्डीकर साहेबांनी आमदार असताना या जागेवर अहिंसा स्तंभ व्हावा यासाठी प्रयत्न केले, ही जागा दिली आणि त्यानंतर त्यांच्याच प्रयत्नातून आणि नगरसेवक गोपाळजी रोकडे यांच्या अथक परिश्रमाने हा अहिंसा अहिंसा स्तंभ इथं उभा झाला. परंतु महावीर जयंती निमित्त या ठिकाणी साफसफाई होत होती, पण नंतर काही दिवसांना पुन्हा या अहिंसा स्तंभाला अतिक्रमणाचा विळखा बसत होता. त्या विळखा बसू नये या निमित्तानं आम्ही आज महावीर जयंतीनिमित्त या ठिकाणी पानपोई सुरू करण्याचा एक ध्येय ठेवलं आणि मुन्ना साहेब, प्रताप देशमुख, आदरणीय डॉक्टर दराडे साहेब यांच्यासमोर ठेवलं आणि त्या तिघांनी त्यांना तात्काळ मंजुरी देऊन आजच त्याचं पावलं उचलून लगेच त्यासाठी प्रयत्न केले आणि त्यासाठी आम्हाला सर्वतोपरी मदत करून या पानपोईचं उद्घाटन करून दिलं. त्याबद्दल सकल जैन समाजाच्या वतीनं आम्ही सर्व मान्यवराचे आमदार, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, पालकमंत्री मेघना दिदी, मुन्नाभाऊ गोरे, डॉक्टर दराडे साहेब, प्रतापजी देशमुख आणि नगरसेवक गोपालजी रोकडे यांचं मनापासून आभार मानतो. आणि या पानपोईचं पूर्ण दोन महिने आम्ही चांगल्या प्रमाणे चालवण्याचा आणि लोकांची तहान भागवण्याचा जैन समाज निश्चितपणे प्रयत्न करेल असं मी या ठिकाणी आश्वासन देतो.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.